1971च्या बांगला मुक्तीसंग्रामातील भारतीय सैन्यदलाचा विजय हा जगातला सगळ्यात मोठा विजय गणला जातो. त्या युद्धामध्ये रणांगणावर प्रत्यक्ष भीमपराक्रम करणारे कराडचे सुपुत्र कर्नल संभाजी पाटील यांच्या प्रेरणेतून 1998पासून कराड येथे विजय दिवस समारोहाचं आयोजन करण्यात येतं. हे विजय दिवस समारोहाचं 28वं वर्ष. यावर्षी दिनांक 14, 15 आणि 16 डिसेंबर या दिवशी, या 3 दिवसांमध्ये आपण विजय दिवस साजरा करतो आहोत. दिनांक 14 डिसेंबर रविवार या दिवशी छत्रपती शिवाजी आखाडा कराड येथे रक्तदान शिबिराचं आयोजन विजय दिवस समारोहाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. दुपारच्या सत्रामध्ये ब्रिगेडियर जॉयदीप मुखर्जी हे सैन्यदलाचे प्रतिनिधी म्हणून कराडला येत आहेत. त्यांच्या उपस्थितीत सद्गुरू गाडगे महाराज कॉलेजच्या प्रांगणामध्ये शस्त्रास्त्र प्रदर्शनाचं उद्घाटन आपण घेतो आहोत. दिनांक 15 रोजी विजय दिवस समारोह समितीच्या वतीनं जीवनगौरव यशवंत पुरस्काराचं वितरण केलं जातं. या पुरस्कार यावर्षीचे विजेते पुरस्कर्ते आहेत सन्मान्य जागतिक ख्यातीचे ज्येष्ठ चित्रकार दादासाहेब सुतार, कराड. आणि याच कार्यक्रमामध्ये आपल्याला आदर्श माता पुरस्कारानं आपण सहाराबी सय्यद या पक्षी पशुपक्षी संगोपन करणाऱ्या माऊली त्यांना आपण सन्मानित करतो आहोत. या दिवशी या पुरस्कार सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भारती विद्यापीठाचे सहकार्यवाह आदरणीय प्राचार्य सगरे सर हे उपस्थित राहणार आहेत. याचबरोबर आदर्श विद्यार्थी आणि अन्य विजय दिवस समारोहाच्या विजेत्यांना आपण सन्मानित करतो आहोत. दिनांक 16 डिसेंबर रोजी तळबीड येथे सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते यांच्या समाधीला मानवंदना देण्यासाठी सैन्यदलाचे अधिकारी आणि आपण सारे नागरिक बहुसंख्येने तिथे उपस्थित राहणार आहोत. कर्नल संभाजी पाटील यांच्या वतीनं मी आपल्या साऱ्यांना आग्रहाची विनंती करतो की आपणही साऱ्यांनी या देशव्यापी कार्यक्रमामध्ये, राष्ट्रीय कार्यक्रमामध्ये सामाजिक जबाबदारीचं भान ठेवून उपस्थित राहावं आणि विजय दिवस आणि युवा पिढीचा उत्साह वाढवावा. जय हिंद, जय भारत.